हॅलो, मी अंकिता. Ankita's Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे काळ्या खेकडींचं कालवण. मी ते तीन मीडियम आकाराचे कांदे घेतले, खोबरा घेतलाय. चला आता आपण ते भाजून घेऊया. इथे गॅस ऑन केलेला आहे. आता कांदे भाजण्यासाठी आपण जाळी ठेवतोय. ते कांदे टाकू. चला आपण कांदे भाजून घेऊ. फर्स्ट खेकडीच्या कालवणासाठी लागणारे साहित्य घेतले इथे. चला आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. आपला मसाला बघा, बघू शकता इथे एकदम त्याचं बारीक असं झालंय, बारीक करून तयार आहे. चला आता आपण खेकडी साफ करायला सुरुवात करूया. इथे आपण काकड्या आणि शिंगडे जे बघू शकता साफ करून घेतले. आता फक्त इथे खेकडीचा पेंदा आहे, आता तो आपण साफ करून घेऊया. पहिले ही शेपटी अशी खेचून घ्यायची, त्याच्यानंतर असे इथे पकडून इथे असं पकडायचं आणि पेंदा असं जोरात त्याला चारी पण बाजूने घाण असते ती साफ करून घ्यायची. ते बघू शकता, हे काढून घ्यायचं आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. तिला घाण आहे ती अशी काढून घ्यायची, म्हणजे तिला वास येत नाही आणि चारी साईडने तिची घाण आहे ती क्लीन होऊन जाते. हे बघा, बघू शकता आपली खेकडी इथे पेंदा साफ झालाय म्हणून. आता त्याच्या कवटीमध्ये जे मांस राहते ते असं काढून घ्यायचं, पिवळं पिवळंच काढायचं फक्त. बघू शकता. दुसरी पण आता तशीच करून घेऊया. पहिली शेपटी उचलून घ्यायची, हे बघा. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पेंदा घ्यायचा, उचलून शेपटी करून घ्यायची, त्याची काळी हे सगळे काढून टाकायचं. पाण्याखाली ते घालायचं. त्याचा पेंदा साफ झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्या खेकडी ते साफ झालेले आहे. आता आपण फोडणीला सुरुवात करूया. आपला टोप आता इथे गरम झाला, आता आपण त्यामध्ये तेल टाकूया, मसाला टाकू.
मसाला इथे छान असा फ्राय करून घ्यायचा. इथे आपला मसाला तेलात फ्राय करून झालाय. तर आता लाल मिरची मसाले टाकूयात, हळद, गरम मसाला, धना पावडर आणि इथे लाल तिखट टाकूया. हे मस्त आता मिक्स फ्राय करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. आपल्या खेकडे इथे साफ करून तयार आहे. तर आता आपण खेकडे मसाल्यामध्ये मस्त मिक्स करून घेऊया. मी खेकडीच्या कालवणासाठी इथे गरम पाणी केलंय. आता गरम पाणी टाकते. गरम पाणी टाकायचं आणि कालवणाला टेस्ट येते. गरम पाणी टाक. आता मस्त मिक्स करून घेऊ. आता झाकण ठेवून वीस दहा पंधरा ते वीस मिनिटं कालवण शिजून घेऊया.
पण शिजून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.